नाशिकमधील अंबड आणि सातपूरमधील एकशे तीस कंपन्यांनी केलेल्या बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासंदर्भात आंदोलन करत संतोष शर्मा आणि परिवाराने सातपूर एमआयडीसी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यात प्रामुख्याने सातपूर तसेच अंबड एमआयडीसी मधील एकशे तीस कंपन्यात वाढलेले अतिक्रमण त्वरित काढावे, तसेच यात अतिक्रमण वाढीला प्रोत्साहन देणारे कार्यकारी अभियंता जयवंत पवार आणि दोन्ही विभागाचे उपअभियंता यांना बडतर्फ करण्याचे आदेश पारित व्हावेत, अशी मागणी शर्मा यांनी केली आहे. अतिक्रमणाविरोधात शर्मा यांनी वेळोवेळी विधानभवन, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच एमआयडीसी कार्यालयासमोर आंदोलनात यांच्या माध्यमातून प्रशासनाला जाग आणून देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र कुठल्याही प्रकारची अतिक्रमणावर कारवाई होत नाही, तसेच भ्रष्ट अधिकारी यांची लिखित चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी शर्मा यांनी केली आहे.
येतोय ना? येतोय येतोय.
हा?
आज आपण परत आंदोलनाला सुरुवात केलेली आहे, काय प्रमुख मागण्या आहे?
आमच्या मागण्या तर आम्ही विधान भवनात सुद्धा मांडलेल्या आहे. कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांना बडतर्फ करायला लावलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांची बाजू मांडली की अधिकाऱ्यांचं कोणत्या अधिकाऱ्याला किती वर्ष ठेवायचं आहे ते आमचं मंडळ बघल. पण आम्ही ऑडिटचा विषय मांडला की प्रत्येक वर्षी ऑडिट का नाही करण्यात आलं. विधान भवनामध्ये अण्णासाहेब बनसोडे विधानसभेचे उपाध्यक्ष यांच्या दालनात दहा सप्टेंबरला आमची बैठक लागलेली होती. मी आत्मदहन केलं, त्याच्याबद्दल त्यांनी त्याची दखल घेतली. दखल घेतल्यानंतर महिनाभर त्यांना वेळ दिला संपूर्ण अहवाल तयार करून द्या द्यायला. पण याच्यामध्ये कुठेतरी राजकारणातले लोक हात घालताय आणि ढवळाढवळीचं काम चालू आहे. कसं तरी अतिक्रमण थांबवायचं. एकशे तीस कंपन्यांचे प्लॉटवरती अतिक्रमण आहे, यांनी स्वतः सत्तर ते ऐंशी टक्के अतिक्रमण हे जाहीर केलं आहे कागदावरती सुद्धा. आज याच्यामध्ये भरपूर जे कंपन्या आहे, सातपूरमधल्या आहे, निलाई आहे, श्रीन ऑटो आहे, श्रद्धा मोटर्स आहे, अंबडमधल्या आहे, धनराज आहे, मुंगी आहे, परत पी एम ऑटो आहे, इनोवा रब्बर आहे. या अशा मोठमोठ्या ज्या कंपन्या आहे, या कंपन्यामध्ये किती मोठ्या प्रमाणे अतिक्रमण आहे यांनासुद्धा माहिती आहे. आणि अतिक्रमण काढणं काढायचं का नाही काढायचं हे यांना सगळं माहिती आहे. आणि याच्यामध्ये इकडं कसं ढवळाढवळी करायचं आणि कसं लांबवायचं, कारण जयवंत पवार यांना रिटायर कसं व्हायचं आहे, त्यांनी सगळ्यात मोठा प्लॅनिंग तो केला आहे की हे ढकलून त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत न्यायचं आणि पुढे कार्यक्रम चालू ठेवायचा. आता शेवटची नोटीस देतो, तीन नोटीस झाल्या आहे, आता चौथी नोटीस देतो, त्याच्यानंतर निविदा काढतो आणि निविदा काढल्यानंतर मग मी पुढचं प्रोसेस करतो. याच्यामध्ये अठरा ते वीस नगरसेवकसुद्धा सामील आहे, आजी माजी पद अधिकारीसुद्धा सामील आहे महायुतीचे.
आता याच्यामध्ये मी सगळ्यांचेच नावं घेणार आहे. एक दोन दिवसात मी सगळ्यांची नावंसुद्धा जाहीर करेल की कोण याच्यात आहे, कोण नाही आहे आणि याच्यामध्ये पुढे काय होणार आहे. आणि मी उपोषण अण्णासाहेब बनसोडे हे आल्याशिवाय सोडणार नाही. माझ्या उपोषण जाग्यावरती ते येतील, कारण त्यांनी मला आश्वासन दिले, मला त्यांच्यावरती खात्री आहे ते मला न्याय मिळवून देतील, तोवर मी उपोषणाला बसेल.
मागील विधानसभेत या एकशे तीस अतिक्रमणाविरोधात काही आमदारांनी आवाज उठवला होता, मात्र एक महिना उलटूनही कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे संतोष शर्मा आणि त्यांच्या परिवाराने आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहेच. या बालेकिल्ल्यात अति अनेक अतिक्रमणांवर कारवाया होतात, मात्र सातपूर अंबडमधील एकशे तीस कंपन्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन संबंधित कंपनी मालकांवर कारवाई करण्याची विनंती संतोष शर्मा यांनी केली आहे. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.